बिलोली तालुक्यातील बडुर नगरीत खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे जंगी स्वागत. नांदेड जिल्ह्याचे माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, माननीय राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार अजित गोपछडे साहेब, माननीय भास्करराव पाटील खतगावकर, प्रमोद देशमुख सगरोडीकर, जिल्हा उपाध्यक्ष श्रीनिवास पाटील, भारतीय जनता पार्टीचे बिलोली तालुका अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, पदाधिकारी आनंदराव बिरादार, इंद्रजित तुडमे, अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बडूर नगरीत प्रचारानिमित्त आले असता बडूर नगरी भगवा हिंद असून झाले तर गावातील युवा मतदार तसेच ज्येष्ठ नागरिक यांनी गावच्या विकासासाठी एकजूट येऊन गावच्या विकासाच्या कामाचे निवेदन दिले. गावातील दत्त मंदिराचे काम, गावालगत असलेले चिचाड रस्ता, गावातील सर्वधर्मीय स्मशानभूमीचे कंपाऊंड वॉल असे अनेक निवेदन दिले. प्रताप पाटील चिखलीकर यांनी सांगितले की मागील काळातही बरेचसे बडूरमधील विकास कामे झालेली आहेत, अजूनही येत्या काळात उर्वरित कामे करण्याची संधी द्यावी व माननीय भास्करराव पाटील खतगावकर यांनी गावातील कार्यकर्त्यांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.
माजी आमदार साबणे साहेब, माजी आमदार लाटे साहेब, आदरणीय प्रमोदजी देशमुख साहेब, मनोज गिरगावकरजी, आनंदराव शंकरवाडजी, साहेब, बिरादार गुरुजी, आमचे अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, माझे मित्र रंगनाथजी हायगेले, आता सगळ्यांची नावं घेतली तर चंद्रशेखर पाटील आता नावं घ्यायला बावनकुळे आणि आमचे गुरुवर्य भारतीय जनता पक्ष तो मुद्दा मांडला.
याला याला घ्या इकडे, याला इकडे घ्या.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं, कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला वेगळं दहा टक्के दिलं जाईल. दहा टक्के आरक्षण लागू झालं, काही त्रुटी राहिल्या आणि.